अर्धापूर तालुक्यातील लोणी खुर्द येथील श्रीमती देऊबाई प्राथमिक शाळेत शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थी शाळेत येताच गुलाब पुष्प देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. तसेच संस्थेच्या वतीने विद्यार्थ्यांना युनिफॉर्म, स्कूल बॅग, वही, पेन वाटप करण्यात आले. यावेळी शाळेतील सर्व शिक्षक, गावातील प्रतिष्ठित नागरिक यांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती.
आज आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण प्रसारक संस्थेच्या द्वारा संचलित श्रीमती देवबाई प्राथमिक शाळा लोणी खुर्द येथे आज शाळेचा पहिला दिवस असल्यामुळे आम्ही सर्व विद्यार्थ्यांचे फुलं देऊन स्वागत केले. गेटवर रांगोळी काढल्या आणि सर्व विद्यार्थ्याचे स्वागत केले. आणि स्वागत झाल्यावर शाळा सुरू झाली. शाळा सुरू झाल्यावर संस्थेच्या वतीने आणि आमच्या स्टाफच्या वतीने सर्व इथून पहिली ते आठवी विद्यार्थ्यांना गणवेश, दप्तर, वही, पेन आणि सर्व जे शालेय सामान लागते ते पूर्ण आम्ही त्यांना पहिल्याच दिवशी, आज शाळा सुरू झाल्याबरोबर आज पहिल्याच दिवशी त्यांना सर्व या वाटपाच्या वेळी आमच्या मातोश्री संस्थेच्या अध्यक्षा अनुषाबाई निवृत्तीराव लोणे व सर्व शिक्षकवृंद शामराव लोणे गुरुजी व मुख्याध्यापक Kadam sir, Mughal sir, Mughal madam, Deepak Lone, Watore हे सर्व उपस्थित होते. आमची जे देवबाई प्राथमिक शाळा आहे ते 1990पासून आमच्या इथे कार्यरत आहे आणि चांगल्या शैक्षणिक वाटचाल चालू आहे. विद्यार्थी संख्याही बरोबर आहे <clears throat> आणि या गोरगरीब जनतेचे शिक्षणाची सोय आपल्या गावातच व्हावी म्हणून माझे वडील निवृत्तीराव लोणे यांनी आपल्या लोणी खुर्द येथे 1990ला देवबाई प्राथमिक शाळेची स्थापना केली आणि आजपर्यंत नंतर काही दिवसांनी त्यांचं निधन झालं. त्याच्यामुळं पुढे आमचे भाऊ संजय लोणे यांनीसुद्धा चांगल्या प्रकारे शाळा संस्था सर्व चालवलं, त्यांचं पण निधन झालं आणि आता हे सर्व व्यवस्थितरित्या चालू आहे. वसतिगृहामध्ये 30 विद्यार्थी राहतात. बाहेरगावचे विद्यार्थी, गावातले विद्यार्थी असे मिळून आमची शाळा चांगली व्यवस्थितरित्या चालत आहे. सर्व वेल क्वालिफाईड शिक्षकाचा स्टॉप आहे. त्या स्टॉप करून सर्व शैक्षणिक जे आहे ते स्पर्धा परीक्षा असतील, स्कॉलरशिपची परीक्षा असेल, नवोदयची परीक्षा असेल, हे आम्ही संपूर्ण विशेष लक्ष देऊन असं विद्यार्थ्यांकडे विशेष लक्ष देऊन आम्ही त्या स्पर्धा परीक्षेची त्याची तयारी करून घेतो. गेल्याच वर्षी आमच्या शाळेतले NMSला 4 पोरं पास झाले आणि या अशा स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा 4 पोरं पास झाले स्कॉलरशिप परीक्षेत, म्हणून आमचे सध्या व्यवस्थित चालू आहे. तरी सर्व गावातील सुजाण नागरिक, पालकवर्ग यांना सर्वांना विनंती करतो की आपले विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये त्यांचे ॲडमिशन करून घ्यावे, ही सर्वांना नम्र विनंती करतो.